आळंदीहून Mauli ज्ञानेश्वर महाराजांचं प्रस्थान होतं आणि या प्रस्थानाचा दिवस म्हणजे वारकऱ्यासाठी खास मोलाचा दिवस असतो, कारण याच दिवसापासून वर्षभर जिची वाट बघितली जाते त्या पंढरीच्या वारीला सुरुवात होते. प्रस्थानाच्या दिवशी aalandi विद्युत रोषणाईनं अशी विलक्षण सजली होती. विठ्ठलाच्या वैष्णवांच्या भाळी असणारा हा टिळा तेजोमय प्रकाशामध्ये झळकत होता. हा उंच असणारा मानस्तंभसुद्धा या विद्युत रोषणाईत एक विलक्षण विलोभनीय रूप असं त्यानं धारण केलं होतं. वारी हेच जीवनाचं सार आहे, हीच जीवनातली संपत्ती आहे आणि वारी हेच सर्वस्व आहे अशी श्रद्धा असणारे सर्व Vaarkari पावसाची तमा न बाळगता या प्रस्थान सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. आळंदीच्या चौका चौकात उभा केलेले हे ज्ञानेश्वर महाराजाच्या प्रसंगातील काही देखावे भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. प्रस्थानाची घटिका जशी जशी समीप येत होती तसा तसा वारकऱ्याच्या अंगात एक विलक्षण उत्साह संचारला जात होता. टाळ, मृदुंग आणि ज्ञानोबा Mauli तुकाराम या नामघोषामध्ये aalandi दुमदुमून गेली होती. नामाचा गजर वाढतच होता, परंतु इकडं मात्र पावसाचा जोरसुद्धा तेवढाच वाढत होता आणि शेवटी व्हायचं तेच झालं. इंद्रायणीनं उग्र रूप धारण करायला सुरुवात केली. इंद्रायणीच्या पाण्यानं धोक्याची पातळी ओलांडायला सुरुवात केली. पोलीस प्रशासन सतर्क झालं आणि वारकऱ्यांना सूचना देऊ लागलं. नुकत्याच घडलेल्या कुंडमाळा पुलाच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी वारकऱ्यांना घाटावर जाण्यास सक्त मनाई केली होती, तसेच पुलावर थांबण्याससुद्धा मनाई होती. पाण्याची पातळी जर अशीच वाढत राहिली तर उद्या Mauli ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून पुण्याला जाणार नाही असं aalandi देवस्थाननं जाहीर करून टाकलं. परंतु पाण्याची पातळी कमी होणार म्हणजे होणार असा विश्वास वारकऱ्यांच्या मनामध्ये होता आणि मध्यरात्रीच्या पुढे इंद्रायणीची पातळी कमी व्हायला सुरुवात झाली. कधी कधी प्रश्न असा पडतो, कुठून येतो हा विश्वास आणि कुठून येतात ही अशी विश्वास असणारी माणसं, का बरं येत असतील?
ऊन आहे, पाऊस आहे, चिखल आहे, आत्यंतिक त्रास आहे, परंतु अशा त्रासामध्ये सुद्धा ही माणसं न बोलवता, न निमंत्रण देता योग्य वेळी हजर राहतात आणि या वारीत सहभागी होतात. अशी का बरं येत असतील? कुठंही पडतात, फुटपाथवर पडतात, कंस्ट्रक्शनच्या कुठल्या तरी अर्धवट राहिलेल्या बांधकामावर, बिल्डिंगवर, कुठंही झोपतात, मंदिरात झोपतात, परंतु एवढा त्रास ही सहन का करतात आणि का येतात असा मनाला प्रश्न पडतो. किती जरी त्रास झाला तरी माऊलींच्या रथाचं किंवा माऊलींच्या पालखीचं एकदा दर्शन झालं की हा सगळा झालेला त्रास कुठल्या कुठे नाहीसा होतो. भाग गेला, शीण गेला, अवघा झाला आनंद. याप्रमाणे हे Vaarkari सद्गदित होतात, आनंदी होतात, समाधानी होतात, ते केवळ एका माऊलींच्या पालखीच्या दर्शनानं. आई कुठे जरी असली, उन्हात असली, पावसात असली किंवा कुठल्या जरी त्रासात असली तरी तिच्या कुशीत असणारं हे लहान मूल सुखरूप असतं, सुखी असतं, समाधानी असतं. तसंच माऊलींच्या सहवासात असणारे हे Vaarkari, हे वैष्णव त्यांच्या सहवासात सुखरूप असतात, मग ते वातावरण कसंही असो. धन्य ते Mauli, धन्य ते Vaarkari आणि धन्य ते वैष्णव. रामकृष्ण हरी.